फेब्रुवारीपर्यंत शाळा बंद करण्याचा एका बाजूला निर्णय तुम्ही घेता, दुसऱ्या बाजूला मात्र तुमच्या आता परमिट रूम चालू ठेवण्याचा निर्णय तुम्ही करता. म्हणजे मागे असाच निर्णय दुर्दैवानं मंदिरं बंद आहे आणि मदिरालय चालू आहे. नेमकी सरकारची दिशा काय आहे? फक्त टास्क फोर्स गठीत केला म्हणून टास्क फोर्सच्या पाठीमागं लपायचं आणि राज्यावर पाहिजे तसे बंधनं लादायचे. मला वाटतं फक्त म्हणजे सामान्य नागरिकांनीच नियम पाळावेत अशी सरकारची अपेक्षा आहे का? कारण म्हणजे नुसते निर्बंध लावण्यापेक्षा तुम्ही सामान्य माणसाला आधार वाटावा अशा प्रकारचे काही निर्णय जाहीर करायला पाहिजे होते. जसं आम्ही सभागृहात मी विधानसभेच्या अधिवेशनात मागणी केली होती की तीर्थक्षेत्र असणारी जेवढी गावं आहेत तिथली त्या त्या गावातील संपूर्ण अर्थव्यवस्था फार पूर्णपणे मोडलेली आहे. तिथला व्यापार संपलेला आहे, तिथला उद्योग व्यावसायिक संपलेले आहेत, अनेक हजारो लोकांचा रोजगार त्या गावावर अवलंबून होता तो त्या ठिकाणी बुडालेला आहे. अशा ठिकाणी काही तुम्ही काही पॅकेज देणार आहात का नाही? आज तुम्ही करमाफीचा निर्णय, प्रॉपर्टी टॅक्स माफ करण्याचा काही कमी करण्याचा निर्णय मुंबईसाठी घेतला. म्हणजे मुंबई सोडून महाराष्ट्र नाही तुमच्या, मला वाटतं या आघाडी सरकारमध्ये मुंबई पलीकडे महाराष्ट्र यांना दिसायलाच तयार नाही आहे. म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर अशा पद्धतीने काही निर्णय करत असतील, पण त्यातून आणि दुसऱ्या बाजूला मुंबई मात्र चालू आहे. मुंबईला प्राप्त तुमच्या त्या याच्यात सवलत, करात सवलत आहे, तिथेसुद्धा कुठल्या प्रकारचे निर्बंध फार नाही आहेत. म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राच्यापेक्षा वेगळी आहे का? म्हणजे अन्य राज्याला अन्य राज्यामध्ये निर्बंध घालायचे, मुंबईत मात्र घालायचे नाहीत. मला वाटतं हे असे काही निर्णय जे होतात, आज सामान्य माणसाचं अर्थकारण इतकं अडचणीत सापडलेलं आहे. त्यामुळे हे लॉकडाऊन आणि ह्या सगळ्या निर्बंध घालून सरकार कोणाच्या हित जपू पाहत आहे? मला वाटतं हे लॉकडाऊन घालण्याचा आता काही फार महत्त्वाचा, लॉकडाऊन बाबतीमध्ये सरकारनं पुनर्विचार करण्याची गरज आहे. ही पुन्हा पुन्हा शाळा बंद करणं, चालू करणं, महाविद्यालय चालू करणं, बंद करणं, हे ह्या मुलांच्या जीवनाशी खेळ करण्याचा धंदा सरकारनं बंद करावा अशी आमची मागणी आहे.